हाय गाईज, आज आपण साध्या तव्यावरती म्हणजे आपण ज्या तव्यावरती पोळ्या बनवतो त्याच तव्यावर एकदम खमंग कुरकुरीत पेपर डोसा कसा बनवायचा हे बघणार आहोत. तसेच त्यासोबतची भाजी कशी बनवायची हे देखील बघणार आहोत. ही अगदी 2च मिनिटात तयार होते आणि हा डोसा देखील बनवायला खूप म्हणजे खूप सोपा आहे. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा, कारण मी व्हिडिओत डोसा छान कुरकुरीत व्हावा तसेच तव्याला चिटकू नये यासाठी टिप्स सांगितलेले आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तर लगेच हा खमंग कुरकुरीत पेपर डोसा कसा बनवायचा हे आपण पाहूयात. तर डोसा बनवण्यासाठी आपल्याला 1 कप उडीद डाळ घ्यायची आहे. ही डाळ मी एका भांड्यात काढून घेते. त्यात 1 चमचा मेथीचे दाणे घालायचे आहे. मेथीच्या दाण्यामुळे काय होतं, डोशाला टेस्ट छान येते आणि कलरही खूप छान येतो, त्यामुळे आपल्याला मेथीचे दाणे यात घालायचे आहे. तसेच आता 1 कप उडीद डाळसाठी आपल्याला 2 कप तांदूळ घ्यायचे आहे. मेजरमेंट घेण्यासाठी तुम्ही कुठलीही एखादी वाटी किंवा कप सेट करू शकता. 2 कप तांदूळ घेतलेले आहेत मी. हे दोन्हीही आता आपल्याला स्वच्छ पाणी निघेपर्यंत छान धुवून घ्यायचे आहे. रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत मी हे. डाळ आणि तांदूळ दोन्हीही मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर त्यात पाणी घातलेलं आहे. पाणी आपल्याला भरपूर घालायचं आहे जेणेकरून डाळ तांदूळ व्यवस्थित भिजले जावेत. यासाठी तुम्ही हे दोन्ही एकत्र देखील भिजू घालू शकता. हे आता आपण 7 ते 8 तासासाठी छान भिजवून घेऊयात. 7 ते 8 तास झालेले आहे आणि डाळ आणि तांदूळ दोन्हीही छान भिजलेले आहे, तुम्ही पाहू शकाल. हे आता आपल्याला एका पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर वाटून घ्यायचे आहे. जास्त बारीक वाटायचे नाही, थोडेसे आपल्याला हे रवाळ ठेवायचं आहे पीठ आणि जास्त एकदम जाडही ठेवायचं नाहीये. डाळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे मी, त्यातलं पाणी काढून घेतले. सर्वात अगोदर डाळ बारीक करून घेते. डाळ थोडीशी अशी बारीक करून घेतली मी. यातच आता हे तांदूळ घालते. मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. एका बॅचमध्ये बारीक होत नसेल तर तुम्ही हे 2-3 बॅचमध्ये देखील फिरून घेऊ शकता, काहीच हरकत नाही. पाणी घालून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. हे आता मी बारीक करून घेते. हे अशा प्रकारे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. अजून थोडंसं पाणी घातलेलं होतं मी, हे मी आता दुसऱ्या भांड्यात ओतून घेते. बॅटर असं एकदम बारीक नाही आहे, थोडंसं रवाळ ठेवलेलं आहे मी. अजून थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालते मी यात. हे आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही, पातळ झालं तर मग डोसे जमणार नाही. एक वेळ घट्ट असेल तर तुम्ही थोडंसं पाणी घालून नंतर पातळ करू शकता. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून 8 ते 10 तासासाठी हे पीठ असंच ठेवायचं आहे. रात्रभर देखील ठेवू शकता, मी देखील रात्रभर ठेवणार आहे. आता हिवाळा आहे त्यामुळे पीठ फर्मंट व्हायला जास्त वेळ लागतो. आता पीठ आपण सकाळीच पाहूयात. 7 ते 8 तास बॅटर मी रेस्टसाठी ठेवलेलं होतं आणि छान फुगलेलं देखील आहे, तुम्ही पाहू शकाल. आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे याला अजून थोडासा जास्त वेळ लागतो फर्मंट व्हायला. अजून 4 तास ठेवलं असतं तर हे फुलून इथपर्यंत आलं असतं. डोस्यासाठी आपल्याला एवढं फुललेलं बॅटरची गरज नाही आहे. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मला एवढं पिठाचे डोसे बनवायचे नाही आहे, त्यामुळे यातलं थोडंसं पीठ मी काढून घेते. यात आता आपल्याला मीठ घालायचं आहे. 1 चमचा पिठी साखर घालते मी, यामुळे खूप छान कलर येतो डोस्याला, लालसर थोडासा. हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं मिक्स झालं की हे आता आपल्याला साईडला ठेवायचं आहे. आपण बटाटा भाजी कशी बनवायची हे पाहूयात. आता बटाटा भाजी बनवण्यासाठी मी 5 मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्यानंतर त्याचे साल काढून थोडेसे असे कुस्करून घेतलेले आहे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा असा बारीक कट करून घेतलाय. 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहे. 6 ते 7 हिरव्या मिरच्या देखील अशा मधोमध चीर देऊन अशा कट करून घेतलेल्या आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. लगेच आपण बटाटा भाजी फोडणीला टाकूयात. बटाटा भाजी बनवण्यासाठी लगेच मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईत आपल्याला 1 ते 1.5 पळी तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडून द्यायची आहे. अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. लसूण घालायचं आहे. लसूण थोडासा सोनेरी कलरचा झाला की लगेच कांदा आणि मिरची देखील घालायची आहे. आणि आता कांदा देखील आपल्याला सोनेरी कलरचा होईपर्यंत छान परतवून घ्यायचा आहे. यात थोडंसं मीठ घालते मी, म्हणजे ठसका होत नाही. कांदा असा सॉफ्ट झालेला आहे आणि याला गोल्डन कलर यायला सुरुवात झाली तर लगेच यात मी अर्धा चमचा हळद घालते. हळद व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि लगेच हे कुस्करून घेतलेले बटाटे यात घालते. मी यात कुठलेही मसाले वगैरे घालत नाही, मला प्लेनच भाजी आवडते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यात थोडासा चाट मसाला, आमचूर पावडर, जिरा पावडर घालू शकता. कोथिंबीर घातलेली आहे मी आणि परत थोडंसं मीठ घालते. हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
भाजी अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. काय चटपटीत भाजी तयार झाली तुम्ही पाहू शकाल. कलर खूप छान सुरेख आलेला आहे. तर याला 1-2 मिनिट फक्त आपल्याला परतवून घ्यायचं आहे. भाजी 2 मिनिट मी छान परतवून घेतलेली आहे. लगेच अशी खाली लागायला सुरुवात झाली, तुम्ही पाहू शकाल. लगेच ही मी आता साईडला उतरवून घेते आणि डोशासाठी इथे तवा गरम करायला ठेवते. भाजी मी अशी एका प्लेटमध्ये काढून घेतली आणि काय चटपटीत भाजी तयार झाली तुम्ही पाहू शकाल. लगेच आता आपण डोसे बनवून घेऊयात. साधाच तवा मी गरम करायला ठेवलेला आहे. तवा छान गरम झाला की आपल्याला याला असं सगळ्या बाजूंनी तेल लावून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, डोसे तव्याला चिटकत नाही आणि मग काढायलाही सोपे जातात. असे साध्या तव्यावरचे डोसे खूप छान खमंग आणि कुरकुरीत होतात. माझ्याकडे नॉनस्टिक पॅन आहे पण त्यावरती मी कधीच डोसे बनवत नाही, याच तव्यावरती डोसे बनवते, खूप छान होतात. असं तेल लावून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला एक कॉटनचा कपडा ओला करून घ्यायचा आहे आणि त्याने हा तवा क्लीन करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि आता डोसे बनवण्यासाठी आपल्याला सपाट बुडाची अशी एखादी वाटी घ्यायची आहे. त्यामध्ये बॅटर घ्यायचं आहे. बॅटर असं टाकायचं आहे आणि पटपट आपल्याला हे असं पसरवून घ्यायचं आहे. किती सोपे आहेत डोसे बनवायला तुम्ही पाहू शकाल. आणि गॅसची फ्लेम आता वाढवायची आहे. तवा अगोदर छान गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आहे. डोसा पसरवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर परत गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची आहे. साईडने असं थोडंसं तेल सोडायचं आहे, म्हणजे डोसा मग छान भाजला जातो आणि काढायलाही सोपा जातो. यावरती आता बटाटा भाजी लावून घेते मी. भाजी अशी लावून घेतल्याच्या नंतर डोसा आता आपल्याला सगळ्या बाजूंनी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कडेने देखील डोसा व्यवस्थित भाजायला हवा तरच डोसा मग तव्याला चिटकत नाही, पलटवायला सोपं जातं. अशा प्रकारे तवा आपल्याला फिरवत फिरवत व्यवस्थित डोसा छान भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मध्येच लागते, मग मध्यभागी डोसा भाजला जातो पण कडेने भाजला जात नाही, त्यामुळे कडेने देखील आपल्याला डोसा भाजून घ्यायचा आहे. व्यवस्थित डोसा भाजल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकाल निघायला किती सोपा जातो, बिलकुलच तव्याला चिटकलेला नाहीये डोसा. तुम्ही आता याची अशी घडी देखील करू शकता किंवा असा फोल्ड देखील करू शकता. काय सुरेख कलर आला डोस्याला तुम्ही पाहू शकाल. हा मी आता काढून घेते आणि तुम्हाला अजून एक बनवून दाखवते. परत आता आपल्याला तव्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर ओल्या कपड्याने तवा क्लीन करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर वाटीने असं बॅटर टाकून सपाट बुडाच्या वाटीने आपल्याला डोसा असा पटपट पसरवून घ्यायचा आहे.
किती सोपं आहे डोसा बनवायला तुम्ही पाहू शकाल. आणि त्यानंतर डोसा तव्याला चिटकू नये यासाठी थोडंसं तेल सोडायचं आहे. यावरती बटाटा भाजी लावून घ्यायची आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला अशी भाजी लावून खायला डोसा आवडत नसेल तर मग नाही लावली तरी चालेल. आणि डोसा आता आपल्याला सगळ्या बाजूंनी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. एकदा आपण तव्याला तेल लावून त्याला क्लीन करून घेतल्याच्या नंतर त्यानंतरच्या 1-2 डोशाला तेल लावायची गरज नाही. तवा थोडासा रुळेपर्यंत फक्त आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर खूप छान डोसे तयार होतात, तेलाची देखील त्याला गरज पडत नाही. डोसा असं सगळ्या बाजूंनी व्यवस्थित भाजला की लगेच आपल्याला हा काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकाल किती सोपा जातोय निघायला, बिलकुल चिटकत नाही तव्याला. आणि कलर तर तुम्ही पाहू शकाल काय सुरेख आलेला आहे. तर हा देखील मी आता काढून घेते. तर अशा प्रकारे तुम्ही चटपटीत बटाटा भाजी आणि खमंग कुरकुरीत पेपर डोसे बनवू शकता आणि खाऊ शकता. किती सोपे आहे बनवायला हे तर तुम्ही पाहिलेलंच आहे, त्यामुळे नक्की बनवा. आणि कशी वाटली तुम्हाला ही पेपर डोसाची रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.